बिजोटे रस्त्याची दुरवस्था, वाहन चालकांची कसरत, पाण्याचा निचरा कधी? बागलाण तालुक्यातील जायखेडा ते बिजोटे जोडणारा महत्त्वाचा रस्ता सध्या दुरवस्थेमुळे चर्चेत आहे. ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि पावसाळ्यात साचणारे पाणी यामुळे वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागत आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही या रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. हे पाणी अनेक ठिकाणी गुडघाभर असल्याने दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना मार्गक्रमण करणे अत्यंत अवघड झाले आहे. अनेक वेळा खड्ड्यांचा अंदाज न आल्याने छोटे अपघात घडले आहेत, तर वाहनांचे नुकसान होण्याच्या घटनाही वाढल्या आहेत. या रस्त्याचा वापर करणारे अनेक नागरिक, शेतकरी आणि व्यावसायिक यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे रोजचा धोका पत्करणे झाले आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती आणखी बिकट होते. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालकांकडून व शेतकऱ्यांकडून केली जात आहे. समस्येची गंभीरता बघता जायखेडा आणि बिजोटे ही निताने पुढे सटाणा अशी महत्त्वाची गावे जोडणारा हा रस्ता परिसरातील अनेक गावांना मुख्य मार्गाशी जोडतो. शेतमाल वाहतुकीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी प्रवासासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमुळे दैनंदिन जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रशासनाचे मौन धरले असून या संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. रस्त्याच्या दुरस्ते दुरवस्थेवर आणि पाणी साचण्याच्या समस्येवर प्रशासन कधी उपाययोजना करणार हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. स्थानिक नागरिकांनी आता या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पावसाळा संपेपर्यंत तरी या रस्त्याची तात्पुरती डागडुजी करून पाणी साचण्याची समस्या सोडवावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.